हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आम्ही गणपती बाप्पांसाठी ना उकडीचे मोदक बनवणार आहे. आणि मम्मी पप्पा पण आलेले. पप्पांना हॉस्पिटलमध्ये जायचं होतं डोळे चेक करायला म्हणून आले. आणि आता आम्ही घेतले उकडीचे मोदक करायला. आणि उद्या विसर्जन पण आहे, त्यामुळं म्हणलं आज उकडीचे मोदक करावे. उद्या विसर्जनाच्या वेळेस खूप घाई गडबड राहील, त्यामुळं मग होतं की नाही म्हणलं मग आताच मोदक करू उकडीचे आज प्रसादाला. आणि उद्या तळलेले मोदक करू. आणि उद्या पुरणपोळ्या पण करायच्या आहे सकाळी, जमन ना?
हम्म.
आणि मुलांना आहे ना तीन दिवस सुट्टी आहे, सुट्टी सुट्टी का ग?
हम्म.
हम्म काय हम्म खाऊ राहिली काहीतरी, काय खाती?
बदाम.
ओके, दिमाग चलता है उस.
त्याच्यातलं सगळं
पप्पा कसं वाटलं मग डोळे चेक करून?
भारी वाटलं.
<laughs> आमच्या पप्पांना आहे ना डोळे चेक करायला गेले.
म्हणजे आधी कोपरगावच्या डॉक्टरांकडे गेले होतो ना, त्या डॉक्टरनी चष्मा दिला आणि मोतीबिंदू.
हा, मोतीबिंदू सांगितला आणि ते म्हणले ऑपरेशन करावं लागल.
हम्म पण हे म्हणले कमी करू आणि चष्म्याची गरज नाही.
हम्म आणि ना मग म्हटलं इकडे संगमनेरला दवाखाना आहे तिथे दाखवून पाहा एकदा. मग त्यांनी सांगितलं गोळ्या औषधं दिले म्हणे कमी झाला तर हाय ऑपरेशनची गरज येणार नाही.
हम्म.
काय एवढे गोळ्या औषधं देऊन टाकले एकदम.
इकडं उकडीचे मोदक करू राहिले आणि हे काय
ते तांदळाचं पीठ
सरक
मला इकडून हलवते.
ते असं हटून घ्यायचं.
हटून घ्यायचं. आजी मागून आवाज देऊ राहिली बाईसोवर.
हा, आजी शिकू राहिली, शिक शिक्षण देऊ राहिली आजी.
मी जांभे मी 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 शिकू राहिले त्यांना उकडीचे मोदक कसे बनवायचे.
मम्मी तिसऱ्या पिढीला शिकू राहिली.
हम्म.
नाही दुसरी का, हा तू दुसरी पिढी नाही का
दुसरी
त्याला चांगला हटून घे, घोटून घे, घोटून.
पहिली पिढी, दुसरी पिढी आणि तिसरी
मी
जात आजी
पिढी.
म्हणले चांगलं घोटून घे, घोटून घे. आणि बघा माझी नात मस्त
या बा.
किती हुशार आहे.
ना इथं आहे ना, असं मस्त गोटून घेते माझी मुलगी आणि नात.
हा गुटून घेतलाय.
गरम आहे.
इथं मम्मी करू राहिली तांदळाचं पीठ मॅश. काय करते इकडं?
तांदळाचं पीठ मळते मम्मी.
पीठ मळीते थोडं तूप दे.
हे फक्त हा का?
तू ते
इकडं खिरापत नाही का तळून घेऊ राहिली, परतू राहिली.
किती भांडे घासायचे पाय एवढं काही करायला
का ग मम्मी?
हा? मी तुझी मम्मीला आहे ना उकडीचे मोदक कसे बनवायचे ते शिकवते. आता ओ हटून म्हणजे गोटून झालं आणि दहा मिनिटं झाकून ठेवले आणि ना आता मम्मी ना पीठ मळते.
ते झाकण लावून पाय, नाही तर एखादं
हो.
आणि तिकडे ना आलू दीदी बघ
पप्पा एवढा पप्पा कुठे आहे?
काय मत आहे मम्मीच्या खाण्यावर? बटाट्याला बेसन म्हणते तसे मोदकाला काय म्हणणार आज?
आता बनल्यावर कळण बाबाचे रिॲक्शन.
पप्पा एवढं परतून द्या मला. इकडे दीदी आता करू राहिली मोदक.
एवढं तर जमू राहिलं तुमचं ते अवघड आहे बाई. जमत आजी पा पप्पा पाणी द्यावं एका वाटीत.
आजीला जमू राहिले, दीदीला जमू राहिले.
मला हात धुवून दे बाई.
हम्म.
आता कसं जमावं ग?
बस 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 मम्मी बस.
दोन
एवढंच.
हा.
हा, ये पा, मस्त लाटली आजीने पुरी. आणि नाही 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 नाही.
त्याच्यात आहे ना आता असं मोदक ठेवायचं.
थांब थांब थांब, मी करी.
थांब, तू आधी पाकळ्या कर.
हा जरा.
एक म्हणतं भाकऱ्या, एक म्हणतं पुऱ्या.
पाकळ्या.
तुला नाही जमायच्या.
हं?
तर आता इकडे मोदक रेडी झालेले आहे. यांना आता काय वाफ देऊन घ्यायची ना, वापडून घ्यायची आता यांना.
उकडायला ठेवायचे. बाप चिटकल नाही पाहिजे. अरे पण खाली तुपच नाही लावलं.
खाली तूप लावायला लागत होतं ना, चिटकून जातील बरं का सुरेखा. माझ्या आयडिया घेत जा गं.
हा, तुमच्याकडे तुमच्याकडे फक्त आयडियाच राहते, दुसरं घे आयडिया प्रत्यक्षात करण्यासारखी तुम्ही काहीच नाही करते.
खाली तूप लावलं ना, तूप लावलं ना चिटकत नाही काढताना, असं असतं ते
फक्त आय फक्त आयडिया घ्या.
आयडिया. बाहेर पाऊस खूप जोरदार चालू आहे. गणपती बाप्पाचं उद्या विसर्जन करायचंय.
बाबा
रोजून आता इकडे मोदककडे बघू राहिले, कधी शिजतात आणि कधी उकडतात. आहे ना, ते आता चालू आहे. सासूबाई आलेले आज, त्यांच्या हाताने मस्त गणपती त्यांनीच शिकवलेलं आहे.
मीच शिकवले मोदक. घे.
आजीने शिकवेले.
मीच शिकवलं कसं बनवायचं.
पहिले आम्ही ना त्या रूम पत्र्याच्या घरामध्ये लय भारी गणपती बसवायचो.
हा ना, पत्र्यावर बसवायचे का?
आम्ही लहान होतो तेव्हा. पत्र्यावर नव्हतं बसत, पत्र्याच्या घरात बसवायचो. त्या जुन्या घरात आम्ही पहिले ना लय भारी गणपती बसवायचो.
सुरेखा एकदा म्हणले मी पत्र्यावर आटम बॉम्ब उडवला होता.
तेवढंच राहिले आता.
ते शिजलेले आता मस्त पैकी मोदक.
शिजले, आता दुसरे टाकते ना.
हा
दुसरं टाका ना.
लय गरम आहे.
हा हा हा
जा आजीच्या बाबाच्या हाताने.
आरती चालू झाली आता आमची.
हो
आमच्या मावशीचा फोन चालू आहे इकडं.
हा
एक तास झालाय, बहिणी बहिणी बोलत आहे.
बर चालेल. सुना आता यांची आरती करायची आहे. मी करते मग तुला नंतर.
मोदक पण झाले मस्त, बाकी शिजू राहिले अजून.
इकडं मम्मी स्वयंपाक बनवू राहिली.
बाबांसाठी भजे स्पेशल.
हम्म. बाबांनी मोदक नाही खाल्ले, डायबि डायबिटीज आहे म्हणून.
खाल्ले ना? हा, थोडा खाल्ला.
थोडा खाल्ला. या बाई भजे बा बाबा खेळू, सॉरी, बाबा खाऊ राहिले, आम्ही खेळू राहिलो.
पोरा पोरा खेळा, पोरा पोरा खेळा. तर रात्री मम्मी ते मुक्कामाला थांबले होते आणि आज गणपती बाप्पाचं विसर्जन पण आहे आणि आमची सत्यनारायण पूजा आहे, त्याची तयारी चालू आहे इथे.
इकडं पुरण तयार आहे.
पुरण तयार झाले आणि आता आहे ना, हा येणार झाले बारीक.
दाखवा नको.
तर इकडं आता प्रसादाची चालू आहे तयारी.
येणार.
तनू आणि आजीचं चालू आहे काहीतरी. दुर्वा बिरवा आणून ठेवलेले. गणपती बाप्पाच्या आज विसर्जनाची यांनी हार वगैरे फुलं आणून ठेवले. आणि इकडं चालू आहे आमच्या मॅडमचा मेकअप. आणि आमच्या मॅडमचा मेकअप मस्त छान चालू आहे आज.
तिने ना गणपती बसायच्या दिवशी ना तिला ताप आला होता, मग तिने काहीच एन्जॉय नाही केला.
हम्म. हो ना. तर मग आज लास्टला
आणि आज आहे ना गणपती विसर्जन पण आहे आणि ना पूजा पण आहे ना, म्हणून तिला म्हणलं का फोटो बिटो काढ.
हां हम्म.
फोटो काढायचे राहिले होते गणपती बाप्पा सोबतचे.
छान एकदम साडीवर दिसते. मेकअप करून घ्या आता.
ओके,
सुरेखा आता रेडी झालेली आहे.
माझं झालंय, मी सिंपल रेडी होते आज, नाही केलं.
झाला झाला झाला. हां,
तर मी ना आता इथे ना प्रसाद बनवते.
हो हो, पाचला धरा.
नाही काय करायचं, एवढं मोठं आहे ते.
तर सासूबाई इकडे आता प्रसाद बनवताय.
ते मोठं नाही. आज आज आहे ना शॉर्टकट मध्ये पूजा करायला राहिलो आम्ही.
बोला बोला.
शॉर्टकट मध्ये म्हणजे देवाची शॉर्टकट मध्ये पूजा नसते करायची,
हा
आज असं नाही, पूर्ण पूजा पूर्ण आहे, फक्त पाहुणे बोलावलेले नाही.
पूर्ण करायची. हा, पण मग आता गणपतीची पूजा आहे.
अचानक ठरवलं आम्ही. आधी ना आधी म्हणलं होतं काल करायची होती,
हा, पण तरी तुम्ही पाहुणे बोलवले नाही, आम्ही अचानक आलो.
बघा, तुमचा शेअर होता तो.
तुम्ही अचानक आले.
हा, आम्ही अचानक आलो.
अजून आहे आज पुरणपोळीचा बेत आहे जरा.
इकडे डाळ वगैरे शिजलेली आहे.
सगळं झालेलं आहे, फक्त आता वाटण वाटायचं, फोडणी बिडणी द्यायची.
गणपती बाप्पाला नैवेद्य.
आधी प्रसाद करून पूजा करून घेऊ. गुरु गुरु येणार आहे ना आता?
हा, गुरु येऊ राहिला आता.
तर इथे आहे ना मी आता रवा भाजते, मस्त असा रवा भाजून घेणार आहे. प्युअर गावठी तूप टाकलंय, तसं मस्त लाल असा रवा भाजून घेणार आहे आणि मग असं मस्त प्रसाद बनवणार आहे.
हा, ड्राय फ्रुट्स वगैरे घेतले.
हा,
अर्थ
दूध ओतलं का मग साखर टाकायची, ड्रायफ्रूट टाकायचे, हलू हलू घ्यायचं आणि रवा चांगला भाजून घ्यायचा.
हम्म हम्म छानपैकी मस्त.
खूप मस्त होतो रवा, असं छान फुगवतो.
हम्म एकदम मस्त.
अचानक ठरलं, अचानक.
आणि सर्व ठिकाणी मी आता केळीचे पान आणायला गेलतो ना, सर्वांच्या ठिकाणी घरी आज पूजा आहे.
हा, सगळे आरती आज जास्त राहते, आज विसर्जन.
नाही नाही, गुरूंची वाट बघत होते तिथं.
हा का?
हा,
मग आपल्या कधी येणार आहे?
मग ते गुरु नाही, दुसरे गुरु राहतात ना आपल्याकडे.
आपण आपल्या कधी येणार ते विचार राहिले.
ते आता सायखंड्यामधून निघालेले आहे, येतील थोड्या वेळात.
हा बरोबर आहे. मग ते गुरु गुरु आले.
बरं का गुरु मग ऐक ना, गुरुला आपल्या इथं आल्यानंतर चार पाच वर्षापासून त्यांना अनुभव आला ना, ते म्हणजे तुमच्या त्या बायांच्या साड्या वगैरे झाल्या का ते पहिलं बघा बरं का तुम्ही, नाही तर मी आल्यावर साड्या बिड्या घालतात या.
घालून काय राहिले म्हणायचं. हा, नाही म्हणा, घालून ठेवली आता.
त्यांना चांगलं माहिती झालं का?
खरं आहे खरं आहे ना मग बसून राहा मस्त.
दरवर्षी तसंच करते अगं मी. तू येत नसलं ना,
हा, आणि त्यांना बसून ठेवतो आपण इथं ना.
हा,
तू येत नसले का मग मी साडी घालते ना.
हा
यावेळेस घालून ठेवली म्हणा, या लवकर.
बोला.
आता मी ना याच्यात ड्रायफ्रूट टाकून आणि परतून घेतलं आणि रवा पण लाल झालाय. आणि मी आता याच्यात आहे ना दूध टाकणार आहे.
हो हो.
टाकू का? अर्धा लिटर आहे दूध.
हा, मग पावशेर टाकायचं होतं ना तवा मावशी?
टाकलं ना मग, अजून टाकू थोडं,
टाकलं ना? तुमच्या मनावर.
शिजलं पण पाहिजे ना.
हो,
आता मी याच्यात आहे ना साखर टाकणार.
अगोदर चांगलं परतून घ्यायचं ना.
हा हा चांगलं असं हलवून घ्यायचं ना. आता साखर टाकायची.
लगेच लगेच टाकताय.
मग या काय झालं ना परतून.
झालं एकदम हम्म, आता साखर टाका.
हे काय हा काय भारी झालाय प्रसाद.
हम्म, तरी केळी राहिला आपल्या.
केळे नाही का हो? येत नाही का?
ते हां, मग ध्यानात नाही राहिला.
मग तर लय भारी लागलं असतं.
हम्म. हाच लय भारी दिसू राहिलाय, हाच लय भारी दिसू राहिला.
हा
सासूबाईंनी खूप छान प्रसाद बनवलेला आहे आज. मागच्या पूजेला पण तुम्हीच केलता का हो?
मीच करते कधी कधी प्रसाद.
हम्म.
मागच्या पूजेला मी नसून केला
मस्त छानपैकी झालेला आहे आता. कमी गॅसवर
प्रसाद, म्हणजे प्रसादच होईल नाही का?
हम्म, टेन्शनच नाही. आता इकडं सुरेखाचं चालू आहे गुळ बारीक करायचं काम पोळ्यांसाठी,
ती मोदक करायचे
मोदकाला
आणि तनु मोदकसाठी करू राहिली.
ना, तळलेले करायचे आज.
हम्म. सुरेखा आता इकडं पुरण आहे ना परतून घेऊन राहिली.
आपण डाळ किती असेल म्हणलं अंदाजे?
इकडं आलेलं आहे सासूबाई.
का गं मम्मी, अंदाजे किती डाळ असेल?
सासूबाई
काय ग
डाळ किती असेल?
डाळ किती असते नाही बघा बरं.
ही डाळ का अर्धा किलो.
हां
अर्धा किलो असेल ना?
हम्म.
हां बरोबर आहे.
पप्पा
इकडं आमची हिरोईन पण आली.
गुळ जास्त आहे.
अर्धा किलो.
थोडं विराला पार्सल पुरण न्यायचंय.
हा का?
हा ना मग.
हा,
मग बरं आहे, मी तर मस्त काय?
हम्म.
विराला न्यायचंय पार्सल पुरण.
पोरं.
नेन ना
वीरा मागाशी पुरणपोळी म्हणलं, वीरा तुला आवडते पुरणपोळी?
हा हा
म्हणली हा. म्हणलं मग तुला
हा हा.
थोडा नेईन मग पुरण.
तुला पुरण पार्सल देते.
प्रसाद पण रेडी झालेला आहे. वाव मस्त. इकडं गुळवणी झालेलं आहे, इकडं आमटी झालेली. सुरेखा आता आहे ना काय वाटत.
पुरण वाटून घेते ना आता.
हम्म, पुरण वाटून घेते. अनुचे काय इकडं शॉपिंग चालू आहे काय? वा,
आली ना?
ही ही वाटत ती याच्यावाली.
हा,
सासूबाईंचं चालू आहे आता नैवेद्य करायचं काम.
निवड करू लागायचं.
सार बी बनवला.
सार बनवला, त्याच्यानंतर भात बनवला, प्रसाद बनवला. अच्छा, सगळे काम महत्वाचे केले सासूबाईंनी.
तुला बनवून दे. तीन.
नैवेद्य
सासूबाई,
नाही तू भाज, मी भरते मग, मला जमणार नाही.
मी पण करू लागू
सासूबाई.
तू भाज वाटलंस ना.
राहिले बरं का, नाही तर म्हणशाल मम्मीला कामाला लावलं.
हा, आणि इकडं सुरेखा पण आता पुरण बारीक करू राहिली, वाटून घेते.
नाही, मी पण करू राहिले म्हणलं. कोण आहे बाबा बाहेर?
कोण आलंय?
तू पण चालत द्यावा.
निवद भाजले का एक ताट ते माहिती ताट इथं ठेवतात.
एक मोठी पोळी करा, मोठी म्हणजे मापात.
अजून आपले मोदक राहिले बाई. एवढं मी साडी घालून.
बघा आता आमचा कोका आलेला आहे इकडं स्वयंपाक बनवायला, भजे काढायला.
जाऊ दे, आजी नाही दिसत.
रेडी झाली होती एकदम मेकअप बिकअप करून, पण ॲप्रॉन होता आमच्याकडं,
हा, ते लक्षातच राहिलं नाही.
लगेच यूज केला तिने.
काय लक्षात राहिलं
तिने काय केलं बघा ना तिकडं.
काय?
इकडं पाहिजे ना स्वयंपाक करताना साडी नाही खराब होऊ म्हणून.
पाहिलं किती हुशार आहे. आपले तर काय बाई डोके नाही चालती.
कुक आहे आमचा तो कुक.
हुशारच लागत बाई.
मग हुशार मुलं. इकडं पोळ्या पण रेडी झाल्या, नैवेद्य रेडी झाल्या आणि इकडं आणून याचा पापड पण तळले.
दुसरं लाटणं नाही का?
आहे ना मोठा लाटणं.
हे दुसरं.
ते.